नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Star Pravah वाहिनीवरती चालू असणारी तुमच्या आमची लाडकी Malika म्हणजेच ठरलं तर मग विषयी बोलणार आहोत. मित्रांनो, Malika प्रचंड फेमस आहे, लोकांना Malika प्रचंड पाहावयास आवडते आणि त्यामुळे मालिकेतील ॲक्टर लोक देखील खूपच चर्चेत आहेत. तर मित्रांनो, सायली आणि तिच्या वडिलांची ही गोष्ट लोकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, त्याचमुळे म्हणजेच सायलीचे वडील जे मालिकेत दाखवलेत अर्थात रविराज, तर मित्रांनो रविराज यांच्या खऱ्या विषयाबद्दल या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला रविराज यांची ॲक्टिंग आवडते तर व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, रविराज हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्याचं नाव आहे सागर आणि आडनाव आहे पळशीकर. मित्रांनो, संपूर्ण नाव सागर पळशीकर असं आहे आणि त्यांची बर्थ डेट जर आपण पाहिली तर मित्रांनो 17 जानेवारी 1962 सालची त्यांची जन्मतारीख आहे आणि बर्थ प्लेस आहे पुणे, महाराष्ट्र. सध्या जवळपास 59 अशी त्यांची एज चालू आहे मित्रांनो. आणि मॅरिटल स्टेटस जर पाहिलं तर मित्रांनो ते सध्या मॅरिड आहेत आणि त्यांना 2 मुलं देखील आहेत आणि ही त्यांची मुलं उच्च शिक्षित आहेत आणि त्यांच्या जागी ते चांगला जॉबही करत आहेत. तर मित्रांनो, हॉबीजमध्ये त्यांना लिहिण्याची प्रचंड आवड आहे आणि स्पीच देखील ते देत असतात, त्यांना भाषणाचीही प्रचंड आवड आहे. तर मित्रांनो, एज्युकेशन जर पाहिलं तर त्यांनी MA degree केलेली आहे. तर मित्रांनो, मास्टर डिग्री त्यांनी केलेली आहे आणि ही त्यांची काही खऱ्या आयुष्याबद्दलची माहिती होती. जर मित्रांनो तुम्हाला माहिती आवडली तर कमेंट्समध्ये नक्कीच माहितीला या ठिकाणी प्रतिसाद द्या आणि अशाच डिटेल व्हिडिओज करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.